रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पबजीवर बंदी घाला. मुलांच्या या वेडामुळे पालकवर्ग त्रासला असून त्यांनी थेट राज्यपालांकडेच बंदीची मागणी केली. सध्या संपूर्ण भारतभर पबजी या व्हिडिओ गेमने धुमाकूळ घातला असून जम्मू काश्मीरमध्ये या गेमने विद्यार्थ्यांमध्ये धुडगूस घातला आहे. पालक मुलांच्या या वेडामुळे पुरता वैतागला असून त्यातच परीक्षा जवळ आल्याने आता थेट राज्यपालांनाच साकडं घालण्यात आलं आहे. भारतात पबजी खेळणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून मुलांची परीक्षा जवळ आल्याने पबजीवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी जम्मू काश्मीरमध्ये विद्यार्थी संघटनांनी राज्यपालांकडे केली आहे. पुढील महिन्यापासून 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत. विद्यार्थी दिवसभर पबजी खेळत असल्याने विद्यार्थी नापास होण्याची भीती पालकांना वाटत आहे. म्हणून त्यांनी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्याकडे पबजीवर बंदी घालण्याची मागणी केली आहे.